इडली चटणी 10 रुपये.
काका, नाव काय तुमचं?
इडली चटणी 10 रुपये.
आवाज थोडा कमी करता येईल का?
दोन इडली चटणी 10 रुपये प्लेट. इडली चटणी 10 रुपये.
ह्या दोन इडल्या देता तुम्ही?
10 रुपयाला दोन इडली.
इडली चटणी 10 रुपये.
10 रुपयात दोन इडल्या आणि चटणी?
दोन इडली चटणी 10 रुपये प्लेट.
अरे वा. ह्या पूर्ण डब्यात किती इडल्या बसतात काका?
इडली चटणी 10 रुपये.
75 प्लेट. 150.
75 प्लेट म्हणजे 150 बसतात.
हां.
इडली चटणी
हो.
मग तुम्ही पूर्ण सकाळी किती वाजता निघता?
10 रुपये. दोन इडली चटणी 10 रुपये प्लेट.
7 वाजता.
7 ते
7 ते 12.
इडली चटणी 10 रुपये.
7 ते 12 विकता. अरे वा. आणि अजून काय काम करता?
सध्या हेच आहे.
सध्या हीच आहे
हां, इडली चटणी.
इडली चटणी 10 रुपये.
इडली चटणी. किती वर्ष झाले हे काम करताय?
दोन इडली चटणी
2 महिने.
2 महिने.
हो.
10 रुपये प्लेट.
2 महिन्यात चांगला रिस्पॉन्स आहे तुम्हाला.
इडली चटणी 10 रुपये.
हो.
मग कुठं कुठं विकता?
वाडी म्हणजे वारुवाडी, आनंदवाडी, वस्ती, आखंड वस्ती.
अरे वा, अरे वा. तुम्ही क्वालिटीत विकत असाल निश्चित.
इडली चटणी
हो.
आता हे बाळ तुमच्याकडे घ्यायला आले.
दोन इडली चटणी 10 रुपये.
हो.
इडली चटणी घ्यायची ना? अरे <laughs> दे काकांकडे दे, घ्या त्याला द्या, दे.
इडली चटणी 10 रुपये.
किती घ्यायच्यात?
इडली चटणी 10 रुपये. दोन इडली चटणी 10 रुपये प्लेट.
वीसची देऊ?
इडली चटणी 10 रुपये.
ओ काकू, 20ची का 10ची हो? 10ची द्या, 10ची द्या.
इडली चटणी 10 रुपये.
धरवाळा.
दोन इडली चटणी 10 रुपये.
ह्या दोन इडल्या आणि
इडली चटणी 10 रुपये.
ही चटणी. नाईस.
इडली चटणी 10 रुपये.
धरवाळा. थांब थांब थांब.
दोन इडली चटणी 10 रुपये प्लेट.
आणि हे 10 रुपये पण घेऊन जा.
इडली चटणी 10 रुपये.
जावा हळूहळू. मला सांगायचं हे, मी हा व्हिडिओ यूट्यूबवरती सोडणार आहे.
इडली चटणी 10 रुपये.
ओके
चालेल चालेल चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
दोन इडली चटणी 10 रुपये प्लेट.
काका, मला सांगायचं हे, जी जी लोक म्हणतात ना की आमच्याकडे पैसे नाही आहेत किंवा कारणं सांगत असतात, तर त्यांनी तुमच्याकडे पाहून थोडासा आदर्श घेतला पाहिजे की
इडली चटणी 10 रुपये. इडली चटणी 10 रुपये. दोन इडली चटणी
चालेल चालेल.
कामाची लाज ठेवायची नसती,
10 रुपये.
हो.
इडली
बरोबर ना?
हो.
चटणी 10 रुपये.
आता 10 रुपयात तुम्ही दोन इडल्या घरी जाऊन देताय, बरोबर?
देतोय.
आता तुम्हाला पेट्रोलला पण पैसे लागत
हो.
इडली चटणी 10 रुपये.
असतील.
सगळं सगळं जसं जेवढं जास्त खपतील तेवढं जास्त फायदा आहे.
दोन इडली चटणी 10 रुपये.
बाकी काही कमी खपल्या तर मग नाही फायदा.
इडली चटणी 10 रुपये.
हा बरोबर.
हां.
आणि तुम्ही खूप जास्त कष्ट करता आणि असेच कष्ट
हो.
इडली चटणी 10 रुपये.
तुम्ही सारखे करावे असं नाही म्हणणार मी, तुम्हाला खूप जास्त यश मिळावं,
10 रुपये.
धन्यवाद.
पण हे ना इन्स्पिरेशन आहे
इडली चटणी 10 रुपये.
धन्यवाद.
अशा अशा मुलांसाठी का जे लई जास्त रडत बसतात किंवा जे कष्ट घ्यायची तयारी ज्यांची नसती, तर त्यांच्यासाठी हा तुम्ही छोटासा भोंगा लावून जे मार्केटिंग करता ना, ते पण खूप छान आहे.
इडली चटणी 10 रुपये. दोन इडली चटणी 10 रुपये. इडली चटणी 10 रुपये.
म्हणजे लक्षात येतं की बाबा इडली चटणी काका विकतं ते.
10 रुपये.
हो, 10 रुपयात.
इडली चटणी 10 रुपये.
तर शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि इकडं ह्या चाळीत तुम्ही नेहमी या,
दोन इडली चटणी 10 रुपये प्लेट.
येतो येतो.
सगळीकडे या,
हो.
इडली चटणी 10 रुपये.
सगळीकडे जा, सगळे आपलीच माणसं आहेत, त्यांना कमी पैशात खूप चांगल्या पद्धतीची तुम्ही नाश्त्याची सोय करून ठेवली आहे.
इडली चटणी 10 रुपये.
हो.
आणि हे अशी कंटिन्यू राहू द्या, मोठ्या प्रमाणात करा अजून, ह्याच्यापेक्षा
दोन इडली चटणी 10 रुपये.
चालते चालेल.
अजून मोठ्या गाडीत फिरा.
इडली चटणी 10 रुपये.
हो.
आमच्या शुभेच्छा तुम्हाला आणि दीपावलीच्या पण शुभेच्छा.
धन्यवाद. शुभ दीपावली.
धन्यवाद काका.
धन्यवाद.
इडली चटणी.